वंदे इंडिया आघाडी सरकारचा मुर्दाबाद, मुर्दाबाद.
नाही ना बे, काही बोलतोय. जागेचं स्थळ नाही झालं म्हणून स्थळ निश्चिती नव्हती त्यांची, कुठं करायचं.
इंडिया आघाडीचा निषेध असो. इंडिया आघाडीचा निषेध असो. माफी मागो, माफी मागो, माफी मागो, माफी मागो, माफी.
राहुल गांधीच्या मनुस्मृतीचा
मुर्दाबाद, मुर्दाबाद. राहुल गांधी मुर्दाबाद. अरे मुर्दाबाद, मुर्दाबाद.
कल्याण बनर्जी मुर्दाबाद.
या काँग्रेस पार्टीचं करायचं काय? मुर्दाबाद. राहुल गांधी मुर्दाबाद. मुर्दाबाद, मुर्दाबाद.
कल्याण बनर्जी मुर्दाबाद.
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
कल्याण बनर्जी मुर्दाबाद.
मी सौ गंगा संजय खारकर, भारतीय जनता पार्टी महिला मोर्चा अध्यक्ष. 2 दिवस आधी लोकशाहीचे मंदिर संसद भवन इथे तृणमूल काँग्रेसचे खासदार कल्याण बॅनर्जी यांनी माननीय उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांच्याबद्दल अतिशय अपमानात्मक व्यक्त केले आणि त्यांची नक्कल करून त्यांचे व्हिडिओ काढले आणि ते व्हिडिओ काँग्रेसचे नेते राहुल गांधी यांनी काढले. याचा आम्ही तीव्र निषेध करत आहे. संविधानिक पद असणारे माननीय उपराष्ट्रपती यांचा असा व्हिडिओ काढणं एक निषेधात्मक कार्य आहे, त्याबद्दल आम्ही यांचा निषेध करत आहे. आज भारतीय जनता पार्टी अमरावती शहर जिल्हा माननीय प्रवीण भाऊ यांच्या अध्यक्षतेखाली आणि युवा मोर्चा आणि महिला मोर्चा आणि भारतीय जनता पार्टीचे सर्व पदाधिकारी यांनी आम्ही यांचा इर्विन चौकमध्ये निषेध केला आहे. त्याबद्दल आम्ही यांचा तीव्र निषेध करत आहे.